थंडीच्या दिवसामध्ये मिळणारी हरभऱ्याची पालेभाजी, या पालेभाजीपासून आज आपण हरभऱ्याची गरगटी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. त्याचबरोबर आहे ना या हरभऱ्याच्या भाजीतून आपल्याला भरपूर प्रोटीन आणि कॅल्शियम मिळते. यामुळे ना हाडे आणि स्नायू मजबूत होतात. हरभऱ्याच्या भाजीमध्ये असलेल्या कार्बोहायड्रेटमुळे शरीरातील थकवा दूर होऊन ऊर्जा मिळते. इतकी ही भाजी फायदेशीर आहे. त्यामुळे आज आपण सुद्धा ना ही हरभऱ्याची गरगटी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये मी ही अशी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे जी इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होते आणि याची ना कोवळी पाने मी छान खुडून घेतलेली आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. खरं तर ही भाजी धुवत नाही, पण मार्केटमध्ये ती कुठेही पडलेली असते, सो त्यामुळे इथे मी दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. पाणी छान निथळून ही भाजी छान कोरडी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, जिरं आणि लसूण मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. हळद आणि मीठ इथं मी ठेवायला विसरले, सो पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठही घेतलेलं आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना ही हरभऱ्याची भाजी गरगटी भाजी बनवायची आहे याची. त्यामुळे आपण काय करणार आहोत की ही जी हरभऱ्याची पानं आहेत ना ही मिक्सर जारमध्ये घेणार आहोत आणि यात ना थोडं थोडं पाणी घालून ही भाजीची आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर खूप जास्त बारीक नाही, थोडीशी ओबडधोबडच अशी आपण ही पेस्ट बनवणार आहोत. तर हे पहा, मी इथे तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते की तुम्ही बघू शकता खूप जास्त फाईन पेस्ट नाही, ओबडधोबडच केलेली आहे. आणि अशाच पद्धतीने ना आपण बाकीची सगळी भाजी अशी छान बारीक वाटून घेऊया. भाजी तिकडे छान वाटून झालेली आहे. आता आपण ही भाजी बनवायला घेऊया. तर कढईमध्ये साधारणतः दोन टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपण हे तेल चांगलं गरम करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आहे ना इथे मी जिरं ॲड करणार आहे आणि जिरं सुद्धा आहे ना चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरं कच्चं नाही राहिलं पाहिजे. छान तडतडल्यामुळे फोडणी छान बसली ना तर भाजी मस्त बनते, म्हणून जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर इथं लसूण मिरचीचं वाटण ॲड केलेलं आहे आणि दोन तीन मिनिटं हे लसूण मिरचीचं वाटण मंद गॅसवरती छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. हे बघा, इथे हे छान परतून झालेलं आहे. आता पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. हळदीमुळे रंग छान येतो भाजीचा. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. हळद सुद्धा तेलात एखाद मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर आपण यात ना हरभरा डाळीचं पीठ ॲड करणार आहोत. तर ही गरगटी भाजी थोडी दाटसर असते, त्यामुळे इथे मी ना दोन टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे आणि हे पीठ सुद्धा ना एखाद मिनिटभर तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. आणि त्यानंतर ही जी भाजी आपण वाटून घेतलेली होती ती भाजी ॲड करणार आहोत आणि आता छान सगळं मिक्स करून घेणार आहोत.
मिक्स झाल्यानंतर ना यात मी ॲड करणार आहे चवीनुसार मीठ. येस, आणि मीठ ॲड केल्यावरती यात आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साधारणतः तुम्हाला भाजी किती दाटसर हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी एक कप पाणी ॲड केलेलं आहे. सगळं छान मिक्स करून अगदी मंद गॅस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना ही भाजी दहा मिनिटं आपण झाकून ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर आपण चेक करायचं आहे. येस, तर हे बघा इथे दहा मिनिटं झालेली आहे आणि आता दहा मिनिटांनंतर आपण चेक करूया. मस्त भाजीला छान उकळी आलेली आहे आणि हे बघा भाजी मी तुम्हाला हलवून दाखवते. परफेक्ट अशी दाटसर छान गरगटी भाजी रेडी झालेली आहे. आणि थंडीच्या दिवसात जसं मी म्हटलं तर ही भाजी ना महाराष्ट्राच्या घराघरात बनवली जाते. खूप सुंदर लागते. गरम गरम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही हरभऱ्याची गरगटी भाजी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा. खूप वेळा असं असंही आहे की ही हरभऱ्याची अशी थंडीत भाजी बनवली जाते आणि जर तुम्हाला इतर वेळी खायची असेल ना तर ही भाजी उन्हात छान सुकवून स्टोअर करून ठेवली जाते. जेव्हा केव्हा तुम्हाला ही भाजी खाऊशी वाटेल ना तेव्हा त्याची ती गरगटी भाजी बनवून खाल्ली जाते, मस्त लागते. आणि हे बघा अशा पद्धतीने इथे ही हरभऱ्याची भाजी रेडी झालेली आहे. मी सर्विंग बाउलमध्ये ती भाजी सर्व करून घेतलेली आहे. आणि या भाजीसोबतच आहे ना आज माझा मेनू आहे गरम गरम मी इथं ज्वारीची भाकरी सोबतच इथं हरभऱ्याची उसळ केलेली आहे. हरभऱ्याची पातळ भाजी आणि हरभऱ्याची उसळ अप्रतिम लागते. तुम्ही नक्की हा मेनू ट्राय करून बघा, मस्त लागते. त्याचबरोबर इथं कांदाही घेतलेला आहे आणि छान माझं आजचं हे जेवण आहे. सात्विक म्हणाल तर सात्विक जेवण आहे, पोटभरीचं आहे आणि त्याचबरोबर जिभेला चव देणारं सुद्धा आहे. आणि भाजी ही इतकी हेल्दी आहे ना की तुमचं कोलेस्ट्रॉल मेंटेन करण्यासाठी सुद्धा हरभरा भाजीची मदत होते. सो तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.